सर्व पत्रकारांचे विशेष आभार गेले काही दिवस कडकवली नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण कणकोली शहरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये या निवडणुकीविषयी फार मोठी उत्सुकता ही महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्गातल्या आणि शहरातल्या जनतेला लागून राहिलेली होती आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यासमोर माझी भूमिका स्पष्ट करण्याच्या साठी या ठिकाणी मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तर या निवडणुकीला मी सामोरं जाहोत ही माझी व्यक्तिगत भूमिका नव्हती पण ज्या पद्धतीनं जनतेमधनं जो आवाज एक निर्माण झाला या शहरातील ग्रामीण भागातील जनता असेल या शहरातील व्यापारी असतील विविध क्षेत्रामधली जे सगळी जनता आहे त्या जनतेनं सातत्यानं माझ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढली पाहिजे जनतेचा जो कौल आहे तो आपण स्वीकारला पाहिजे ही भूमिका शहरवासियांनी इथल्या जनतेनं त्या ठिकाणी घेतली आणि मग सातत्यानं हा आग्रह गेले अनेक दिवस त्या ठिकाणी वाढत राहिला आणि जवळजवळ आता निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा सोमवार हा शेवटचा दिवस आहे शेवटच्या दोन तीन दिवसावर या ठिकाणी हा विषय शिल्लक राहिलेला आहे तर या शहरामध्ये ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार आहे नगरपंचायतीच्या माध्यमातन जे एक भ्रष्टाचारी टोळी आहे एक गँग आहे आणि या पासून या पासून या शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी मुक्तता हवी आहे आणि म्हणून भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त कणकवलीकर अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे आणि हे सामोरं जात असताना सगळी राजकीय पादत्राणे म्हणा हे सगळं बाजूला ठेवून सर्व पक्षांना एकत्रित घेऊन एक शहर विकास आघाडी ही त्या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे सतराही वॉर्डमध्ये सतराही नगरसेवक त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि खर तर काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल राष्ट्रवादी अजित पवारगड असेल शिवसेना शिंदे सेना असेल भारतीय जनता पार्टी असेल आर असेल वंचित आघाडी असेल भारीप असेल ह्या सगळ्यांना त्या ठिकाणी आणि जनतेला एकत्र घेऊन शहर विकास आघाडी करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न या निमित्ताने आहे सगळ्याच लोकांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातनं आवाहन करतो की आपण या सगळ्या राष्ट शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी आपण पाठिंबा द्यावा आणि कुठंतरी या शहरातल्या परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज व्हावं हो। मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीकर हा या संपूर्ण आघाडीचा शहर विकास आघाडीचा एक नारा आहे आणि कुठंतरी कणकवलीकरांना एक मोकळा श्वास जो हम करेसो कायदा त्या जो शहरामध्ये आहे ज्या पद्धतीनं सत्तेचा माज हा ज्या सत्तेधारांना आलेला आहे हा माज उतरवण्यासाठी सगळ्या जनतेनं त्या ठिकाणी एकत्र यावं कारण जवळजवळ तेरा हजार किंवा त्याच्यापेक्षा अधिक हे मतदार या शहरामध्ये आहेत आणि या सगळ्याच मतदारांना ऐंशी टक्के मतदान होईल या सगळ्या मतदारांना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण सगळेजण एकत्र या आणि कुठंतरी या सगळ्या दहशत दहशतवादीची प्रवृत्ती आहे जी जो भय आहे जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचारातनं कणकोलीकरांना त्या ठिकाणी मुक्त करूया खर तर गेली आठ वर्ष पाच वर्ष दोन हजार अठरामध्ये ही निवडणूक झाली त्याच्यानंतर तीन वर्ष प्रशासकीय कारभार होता जवळजवळ दरवर्षी पन्नास कोटीपेक्षा अधिकचा निधी हा या शहरावर आला जवळजवळ गेल्या आठ वर्षामध्ये चारशे कोटी रुपयापेक्षा अधिकचा निधी या शहरावर खर्च झालेला पण हा निधी नेमका गेला कुठे नेमका कोणाचा विकास झाला हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे कणकोलीकर जनता दुर्बीण घेऊन या चारशे कोटीच्या निधीच्या शोधामध्ये आहे आणि या सगळ्या जो हा जो काही कारभार आहे या कारभाराच्या बा बाबतीमध्ये जनतेमध्ये असंतोष आहे खऱ्या अर्थानं जर जन कणकोलीकरांचा विकास करायचा असेल कणकवलीकरांना मूलभूत जर सुविधा द्यायची असतील रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण आणि जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जर कणकोली करायची असेल तर शहर विकास आघाडी हा पर्याय त्या ठिकाणी जनतेच्या समोर आहे आणि अतिशय चारित्र्यवान तरुण तडफदार अशा प्रकारचे उमेदवार हे संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी दिले दिले घेत जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासाची सर्वांगीण जबाबदारी कुठंतरी आम्ही शहर म्हणजे त्या ठिकाणी शहराचे मालक आहोत अशा पद्धतीनं आज सत्ताधारी वागताय छोट्या छोट्या दाखल्यांसाठी कामांसाठी त्या ठिकाणी त्यांचा पक्ष विचारला जातो त्यांचा त्यांना त्या ठिकाणी दहशत निर्माण केली जाते आणि कुठंतरी आम्ही सत्ताधारी आहोत आमचं कोणी त्या ठिकाणी वाकडं करू शकणार नाही आणि आम्ही सांगू तेच त्या ठिकाणी होणार आहे हा जो काय भ्रम आहे लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला आहे या पवित्र हक्कामधनं त्या ठिकाणी हा हे जे परिवर्तन आहे ते परिवर्तन त्या ठिकाणी हटळ आज मी शहरातल्या जनतेला एवढंच सांग की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हे त्या ठिकाणी येणार आहे आणि या पैशाच्या जोरावर आपण कणकवली विकत घेऊ शकतो हा सत्ताधाराने एक माज आहे आणि हा माज खऱ्या अर्थानं आपल्याला उतरावं लागेल कारण ही कणकवली एक लौकिक आहे एक राजकीय सांस्कृतिक आध्यात्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेलं अशा प्रकारचं एक शहर आहे आणि म्हणून या शहराचं पुन्हा एकदा लौकिक निर्माण करण्याचं काम एक माणुसकीचं वातावरण एक स्नेहभावाचं वातावरण एक आपुलकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम हे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत खरं तर ही आपले परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे आणि या सगळ्या भूमीमध्ये कुठेतरी एक आदर्शवत असं काम हे सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हावं या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रयत्न या सगळ्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आहे मी तर आपल्याला मी शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे सगळ्या पक्षांकडे त्या ठिकाणी मी पाठिंबा मागतो भारतीय जनता पार्टीला पण सांगतो की आपणही माझ्या या शहर विकास आघाडी पॅनलला त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा कारण आज खरी गरज आहे सत्तेमध्ये परिवर्तन करणं लोकांना त्या ठिकाणी मोकळा श्वास या भ्रष्टाचारात त्या ठिकाणी लोकांनी बाहेर यावं ही भूमिका या निमित्तानं आहे आणि मला विश्वास आहे की मागचा जो माझा पराभव होता तो फार थोड्या मतानं त्या ठिकाणी झालेला होता थोडस त्या ठिकाणी जे मागच्या पाच आठ वर्षापूर्वी झालं त्यामध्ये सुद्धा आता लोकांनी उठाव केलेला आहे आणि कुठंतरी आम्ही या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी बदल करणार ही भूमिका जनतेने त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे लोकांना त्या ठिकाणी वाटते की परिवर्तन त्या ठिकाणी झालं पाहिजे जा, बदल झाला पाहिजे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे मतार संगा मदे या मतदारसंघामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळेच मी सोमवारी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल करणार आहे सतराच्या सतरा वॉर्डमधील सगळे नगरसेवक त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार आहोत आणि मला विश्वास आहे की जनतेचा पूर्ण पाठिंबा या निमित्तानं मिळेल आणि एक वेगळा इतिहास कणकोलीची जनता त्या ठिकाणी या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं घडवेल कारण एक स्नेहाचं जे वातावरण आहे ते झालं पाहिजे प्रत्येक माणसाला या शहरामध्ये सन्मानानं जगता आलं पाहिजे याच्यासाठीचा हा त्या ठिकाणी लढा जाहीर केला म्हणजे खासदार विनायकराव असतील वैभव नायक असतील किंवा प्रमुख उद्धव ठाकरे असतील ते आपण शिंदे गटासोबत जराही जाणार नाही आणि भाजप आणि शिंदे गट यांना एकत्रित घेऊन कोणतीही निवडणूक लढणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं असताना आपण सांगता की त्यांनी आपल्यासोबत घ्यावं मी पहिल्यांदाच सांगितलं आपल्याला राजकीय पक्षाचं भूमिका बाजूला ठेवून या ठिकाणी शहर विकास आघाडी मग याच्यामध्ये सगळेच त्याच्यामध्ये असतील आणि म्हणूनच आम्ही शहर विकास आघाडी करतोय आम्ही कुठल्याही पक्षाचं चिन्ह घेऊन ही निवडणुकीला सामोरं जात नाही आमचं चिन्ह हे वेगळं अपक्ष अशा पद्धतीचं शहर विकास आघाडीचं चिन्ह घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत आणि याच्यामध्ये सगळ्यांचाच सहभाग हा त्या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून मग मी म्हणालो ना भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचे जे नेते असतील पालकमंत्री असतील खासदार राणेसाहेब असतील प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी सह किंवा जे इतर पक्षाचे जे सगळे प्रमुख लोक आहेत या सगळ्यांनी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा जेणेकरून या शहरामध्ये परिवर्तन व्हावं खऱ्या अर्थानं या शहराचा विकास व्हावा आणि जो शहराचा लौकिक आहे हा लौकिक त्यानिमित्तानं जातनं मी आवाहन करतो भारतीय जनता पार्टीला इतर पक्षांना सगळ्या पक्षांना की आपण सगळे एकत्र येऊया मी मगाशी म्हणालो की एक जी टोळी आहे भ्रष्ट या टोळीच्या विरुद्ध आपल्याला त्या ठिकाणी कणकोलीच्या जनतेला वाचवायचा आहे त्यांचा जो त्यांची जी, जी लूट होते त्यांना जे अतिशय म्हणजे तुझा पक्ष कुठचा तुझं काय काम आहे कसं त्या ठिकाणी मी अडवणार ते मग बिल्डर असतील बांधकाम व्यावसायिक असतील जमीन मालक असतील या शहरामधली जनता ही या सगळ्या कारभाराला त्या ठिकाणी त्रस्त झालेली आहे आणि म्हणून कुठंतरी परिवर्तन व्हावं आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त शहर व्हावं हाच या मागची हा सगळा आमचा उद्देश आहे मी आपल्याला सांगतो भारतीय जनता पार्टीला सुद्धा माझी सांगणं आहे की आपण त्या ठिकाणी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा आर एस एस असेल आर एस एसने द्यावा आम्ही कुठलंही त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करणार नाही सर्व समावेशक सगळ्या लोकांना घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना सगळ्या अठरा आटा, अठरा पगड जातीला घेऊन त्या ठिकाणी केली के तशा पद्धतीनं आम्हाला एक राज्य तशा प्रकारची ही सत्ता तशा प्रकारचं परिवर्तन आम्हाला त्या ठिकाणी करायचं तशा प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपल्याला या शहरामध्ये त्या ठिकाणी काम करायचं प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू आहे अनेक पक्षांमध्ये किंवा अनेक उमेदवार इच्छुक आहेत प्रत्येक ठिकाणी इच्छुक उमेदवारांची गर्दी आहे अनेक पक्ष एकत्र येत असताना विचारांचं आदान प्रदान होणं किंवा तशा पद्धतीनं ऍडजस्टमेंट होणं हे त्या ठरलेल्या वेळामध्ये कदाचित शक्य होत नाही पण तो एक प्रयत्न आहे सगळ्यात पक्षामध्ये त्याशा पद्धतीनं अनेक इच्छुक उमेदवार असल्यामुळे कुठंतरी एखादा नगरसेवक होणार एखादा त्या ठिकाणी नगराध्यक्ष होणार आणि त्यामुळे जे जे इच्छुक आहेत त्याच्यामध्ये काही ना काही लोक नाराज राहणारच आहेत त्या नाराजांना त्या ठिकाणी बरोबर घेतलं जाईल ते येत असतील तर त्यांना त्या ठिकाणी बरोबर घेतलं जाईल सामावून घेतलं जाईल पण मी आपल्याला म्हणालो की माझे सतराच्या सतरा उमेदवार हे त्या ठिकाणी आजही त्या ठिकाणी तयार आहेत आणि नगराध्यक्षाचा पदाचा उमेदवार म्हणून सगळ्या शहरवासियांनी सातत्यानं मला त्या ठिकाणी आपणच ही भूमिका घेतली पाहिजे आपणच नगराध्यक्ष पदाचा चेहरा असला पाहिजे तरच हे परिवर्तन होऊ शकतं हा विश्वास जनतेनं मला त्या ठिकाणी दिला आणि म्हणून मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या ठिकाणी उतरलेलो आहे आणि मला विश्वास आहे त्या जनतेच्या आशीर्वादावर प्रेमावर त्या ठिकाणी मी विजयी मोठ्या मतधिक्यानं या शहरामधलं मत त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून विजयी होईल तो जनतेचा जो माझ्या मागे सातत्यानं तुम्ही उभे राहा अशा प्रकारची सातत्याने जी मागणी होती या मागणीमध्ये मी त्या ठिकाणी विचार करत होतो की नेमकं कशा पद्धतीनं आपण या लोकांच्या मागणीच्या सामोरं गेलं पाहिजे किंवा काय आपल्याला नेमकं करावं लागेल आणि म्हणूनच मी त्या ठिकाणी शहर विकास आघाडी हा त्या ठिकाणी आग्रह धरला आणि शहर विकास आघाडी धरल्यामुळे त्या ठिकाणी सगळे लोक या सगळ्या आघाडीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत आणि म्हणून तुम्हाला येताना दोन तारीखला मतदान होईल आणि तीन तारीखला एक एक इतिहास घडवणारा निर्णय एक परिवर्तन या शहरामध्ये आपल्याला होताना दिसेल नेमकं विकास काय अनेक मुद्दे मला बोलायचे म्हणजे एकच बोलतो धबधबा तिथं पाणी घडलं पाहिजे तिथं पैसे घडत आहे काय कोणाची मागणी होती काय कोणाची मागणी नव्हती धबधबा कधी त्या धबधब्यानं पाणी वाहताना मी बघलो नाही धबधब्याचं म्हणणं धबधबा म्हणजे पाणी गळलं पाहिजे पाणी गळतच नाही तिथं पैसा गळतो कसला विकास कोणाचा विकास मी म्हणून मग अशी म्हणालो की कणकवली कर अरे मी दुर्बीण देणार आहे की शोधा तुम्हाला तरी दिसतो का बघा याच्यात नेमका विकास कोणाचा झाला हाच प्रश्न जन कणकवली शहरवासियांच्या समोर आहे आणि म्हणून त्यांना जो वाटतो जो जवळजवळ जो चारशे कोटी रुपये या शहरावर माझ्या मते कदाचित अधिक असतील ते चारशे कोटी रुपये आहेत कुठेही चला तुम्ही तरी दाखवा काय कुठली व्यवस्था आहे मूलभूत सुविधाच मिळाल्यात नाही कणकुलीकरांना विकासाचं राहिलं बाजूला जो जो स्वाभिमान असतो तो स्वाभिमान सुद्धा कणकोलीकरांना राहिलेला नाही धक्क्या आवाज कोण उमेदवारच मिळत नाही कोण उभं राहायला बघत नाही काय नेमकं म्हणजे माझी कणकोली म्हणजे काय ही कणकोली सगळ्यांची आहे सर्वसामान्यांची आहे आणि त्या प्रत्येकाला या शहरामध्ये मानेनं जगता आलं पाहिजे आपलं मत त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे ही माझी भूमिका आहे आपण त्या ठिकाणी म्हणजे लोकांना लुटायचं आणि त्याच लोकांना दादागिरी करायची ही गुरची पद्धत तुम्ही जनतेला विकासापासून वंचित ठेवलं शहराचं जे वातावरण असतं जे एक शांततामय ते तुम्ही बिघडून टाकलं जातीबातीच्या जा राजकारणामध्ये लोकांना त्या ठिकाणी रोज तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळं भांडणं करतायत आणि स्वतःच्या स्वार्थापलीकडे कुठलंही तुम्ही काम केलेलं नाही त्यामुळे जनतेचा आक्रोश आहे उद्रेक आहे संताप आहे आणि हे मतपेटीतनं दोन तारीखला मतदान होईल तीन तारीखला जो मतपेटीतनं जो निकाल येईल हा निकाल मी परत एकदा सांगतो एक या शहरामध्ये इतिहास घडेल